आर्णी तालुक्यातील एका गावातून भाजपच्या प्रचारासाठी आलेलं वाहन वेशीवरच अडवून एका चिडलेल्या तरुणानं परतून लावलं. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
आर्णी तालुक्यातील एका गावातून भाजपचे प्रचारासाठी आलेले वाहन वेशीवरच अडवून एका चिडलेल्या तरुणानं परत हाकलण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. हा युवक त्या गावचा सरपंच असल्याचं सांगण्यात येत आहे. वाहनावर लावलेल्या बॅनर आणि भोंग्यातून विकासाच्या कामांचा बोभाटा करत वाहन गावात येत असतानाच सदर युवकानं गावाच्या वेशीवरच वाहन थांबवून फोक्या मारू नका असं सांगत सदर वाहन परत हाकलल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओला लोकांची खूप पसंती मिळत आहे.
मतांचं पाठबळ लोकनेते विकास पुरुष सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना देऊन प्रचंड मताधिक्याने विजयी करा.
काय कशाला गावात?
चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी मित्र पक्ष.
कशाला आले? हा? कोणाचा प्रचार करत आहे? आमचं दिसत नाही का? अरे भाकऱ्या बोकाचा प्रचार करता. काय दिलं शेट या लोकांना, बीजेपी वाल्यांना लोकांनी? ते 15 लाख तर द्या हो. नाही नाही, ते 15 लाख पहिले द्या ना तुम्ही. गावात कसं काय आले तुम्ही? कोणाला विचारलं गावाला? गावाला कोणाला विचारलं तुम्ही? 15 लाख दिले का? एवढे घोटाळेबाज इथं गेले. अशोक चव्हाण गेला, हा अजित पवार गेला, गद्दार लोक ह्या पक्षात गेले आणि तुम्ही ह्याचा प्रचार करता गावात. तुम्ही कुठे ते अशोक चव्हाण? हा अजित दादा? नाही नाही नाही, अजित दादा हे कुठे गेले हे लोक? तुम्ही गावात प्रचार करत असे बीजेपीच्या. चला निघायतो, नाही पाहिजे तुमचा काय विकास नाही पाहिजे. 400ची गॅस तुम्ही 1500 नेली, हा, आणि आमच्या गावात येतात. चला निघायतो पटकन, थांबत नाही गावात. चला पटकन निघा या गाडी रे बस. हा 1500 गॅस करून टाकला, आमच्या गावात येता तुम्ही. हा 400 गॅस 1250 कर रांगे. चला या पक्षाचं मतदान करून राहिले तुम्ही.